जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत ज्या चार पाच दिवसापासून पश्चिम बंगाल हे जे राज्य आहे, बांगलादेश, या राज्यात जो काही आजार मोठा हिंदूंवर असेल किंवा त्या राज्यात जे काही उलथापालथ झाली आहे आणि त्याच्यावर जे काही हिंदूंवर अत्याचार होत आहेत, या संदर्भात विश्व हिंदू परिषदेने आज ही पत्रकार परिषद बोलवली आहे. या पत्रकार परिषदेत विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्र सहमंत्री श्री संजयजी मुद्राडे सर, आपल्या विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत याचे प्रांतमंत्री किशोरजी चव्हाण, तसेच आपल्या पुणे पश्चिम विभागाचे विभागमंत्री केतनजी घोडके आणि मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांताचं प्रांत संयोजक नितीन महाजन या पत्रकार परिषद आपल्यासमोर घेत आहे.
बांगलादेशामध्ये जे सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण या विषयासाठी आंदोलन निदर्शन चालू होती आणि ह्या आठवड्यातल्या सोमवारी त्याला हिंसक वळण लागलं आणि त्या बांगलादेशाच्या पंतप्रधान त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला, शेख हसीना, आणि त्या बांगलादेश सोडून गेला. त्या दिवसानंतर ते कालपर्यंत बांगलादेशमध्ये एकही जिल्हा असा उरला नाही की तिथं हिंसाचार झाला नाही. अनेक ठिकाणी हिंसाचार झाला आणि प्रामुख्याने तो हिंसाचार हा त्या देशातील अल्पसंख्याक जो समुदाय आहे, अर्थात हिंदू धर्मातील आपले सर्व बंधू भगिनी यांच्यावर हे हल्ले प्रामुख्याने झाले. हिंदू आणि शीख या समुदायावर जिथं अल्पसंख्याक जो समाज आहे त्याच्यावर हल्ले झाले. खरं तर आपण जर बघितलं, आपण वृत्तपत्रातून वाचतोय, अनेक समाज माध्यमातून आपण बातम्या ऐकतोय की बांगलादेशामध्ये जे सोमवारी हिंसक जे जिहादी वृत्तीने जो धिंगाणा या शब्दात वापरला पाहिजे, धिंगाणा घातला, तिथे अनेक हिंदूंची घरं, ऑफिसेस, कार्यालय, आपले अनेक मंदिरे यांची तोडफोड आणि नासधूस केली. समाज माध्यमातून एवढे व्हिडिओ व्हायरल होतात, अक्षरशः हिंदू लोकांना उलटं टांगून त्यांना मारण्यात आलं. म्हणजे हे आंदोलन जेव्हा सुरू झालं त्या सुरू झाल्यापासून आजपर्यंत सुमारे पाचशे ते साडेपाचशे लोकांचे आंदोलनात बळी गेलेत. पण गेल्या सोमवारपासून ते आज कालपर्यंत साधारणतः दोनशे बत्तीस जणांचं त्यामध्ये हत्या झालेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने सर्व हे हिंदू धर्मीय लोक आहेत. हिंदू महिलांवर अत्याचार झाले, इव्हन अत्याचार नुसते नाही तर बलात्कारही झाले हिंदू महिलांवर, जेणेकरून हा जो त्यांनी जो जिहादी वृत्तींनी हिंदूंना टार्गेट केलं. आणि सर्वात दुर्दैव म्हणजे बांगलादेशाचं सैन्य आणि पोलीस दल हे शांत बघून उभं होतं.
काल तर पोलीस दलावर पण हल्ले झालेत त्यांच्यातल्या. म्हणजे एकंदरीत बांगलादेशातील परिस्थिती जी आहे ही हिंदू धर्मासाठी, हिंदू धर्मातील समाजातील लोकांसाठी फार विदारक स्थिती आहे. आज तेथील हिंदू जो जगतोय हा जीव मुठीत धरून जगतोय, रात्रभर आपल्या घराच्या बाहेर जागरण करतोय, रक्षण करतोय, आपल्या कुटुंबाचं रक्षण करतोय, कधी काही होऊ शकतं अशी आज तिथं बांगलादेशामध्ये परिस्थिती आहे. मग असं असताना भारत देश जो आपला आहे, आपल्या भारत देशाने खरं तर शेख हसीनांना आश्रय पण दिला तात्पुरता, आणि नुसता आश्रय दिला तर भारताची ही मागणी आहे की तेथील हिंदू समाज जो आहे, हिंदू धर्मातील सर्व समाज आहे आणि अल्पसंख्याक समाज आहे, तो तिथं सुरक्षित राहायला पाहिजे. कारण आपण जर बघितलं बंगालच्या बांगलादेशाच्या स्वातंत्र्यानंतर.